नमस्कार, मी डॉक्टर प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. चैत्र महिना सुरू झालाय, नवीन वर्ष सुरू झालंय. चैत्र शुद्ध नवमी अर्थात रामनवमी येणार आहे. रामनवमीला आपल्याकडे सगळ्यांकडेच सुंठवडा प्रसाद म्हणून वाटला जातो. हा सुंठवडा कसा करायचा, त्याचं प्रमाण काय असावं आणि आयुर्वेदाच्या दृष्टीनं ह्या ऋतूत त्याचं सेवन का करावं हे जाणून घेऊयात आजच्या भागात. आपल्याकडे सणांना विशेष महत्त्व आहे आणि त्या त्या सणाला कोणता प्रसाद दाखवायचा, काय नैवेद्याला करायचं हे ठरलेलं आहे. त्यामागे शास्त्रीय कारण आहे. तर जाणून घेऊयात वसंत ऋतूमध्ये म्हणजेच जेव्हा श्रीरामनवमी येते, हनुमान जयंती येते, ते एक पंधरा वीस दिवस दररोज आपण सुंठवडा का खावा? तर ह्या काळामध्ये कफ जो सगळा साठलेला असतो थंडीतला तो वितळायला सुरुवात होते, उष्णता वाढायला लागते आणि ह्या सगळ्या काळात तुम्हाला ॲलर्जीचा त्रास होऊ नये, पचनाचे विकार होऊ नये, या सगळ्यासाठी म्हणून सुंठवडा अगदी उपयोगी ठरतो. बघूयात साहित्य, प्रमाण आणि कृती.
आपण घेऊया दीड चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलदोडा पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धी वाटी खडीसाखरेची पिठी साखर करून, अर्धी वाटी भाजून मिक्सरवर वाटून घेतलेलं सुकं खोबरं आणि एक चमचा किंचित भाजून पूड केलेला ओवा. आपण सुकं खोबरं नीट मंद आचेवर भाजून घेणार आहोत आणि छान खरपूस भाजल्यानंतर मिक्सरवर काढून त्याची अशी किंचित जाडसर पण अशी पूड करून घेतली आहे, म्हणजे छान टेक्स्चर राहतं. खडीसाखरेचे मोठे खडे घेऊन मिक्सरवर वाटून त्याची पूड करून घेतली आहे, म्हणजेच मिक्स करायला सोपं. ओवा किंचित भाजून घ्यायचा आहे आणि त्याची जराशी जाडसर पूड करून घ्यायची आहे. धणे मात्र आपण कच्चेच घेणार आहोत, कच्च्या धण्याची एक चमचा पूड घेणार आहोत. सुंठ पावडर आणि वेलची पूड. थोडक्यात खडीसाखरेचे खडे घेऊन त्याची अर्धी वाटी पिठी साखर करून घेतली आहे. सुकं खोबरं भाजून मिक्सरवर वाटून अर्धी वाटी, एक चमचा ओवा भाजून किंचित पूड करून, एक चमचा कच्च्या धण्याची पूड, अर्धा चमचा वेलदोडा पावडर आणि दीड चमचा सुंठ पावडर. तर सुंठवडा करण्यासाठी सर्वात महत्त्वाची सुंठ पावडर अत्यंत गुणकारी आहे ह्या ऋतूसाठी. त्याचबरोबर सुगंधी असा वेलदोडा आपण वापरणार आहोत, वेलची पूड. त्यामध्ये आपण घालणार आहोत धणेपूड, यामध्ये आपण मिसळूया किंचित भाजून थोडासा वाटून घेतलेला ओवा. हे सर्वच पदार्थ अत्यंत उपयुक्त आहेत ह्या ऋतूसाठी. ह्यामध्ये आपण घालणार आहोत भाजून घेतलेलं सुकं खोबरं आणि पिठी साखर. आणि आता आपण हे मिश्रण नीट कालवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला सुंठवडा तयार. याला एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, सुंदर वास येतोय. सुंठ, वेलदोडा, ओवा यांना आपला आपला एक विशिष्ट सुवास आहे, तो फ्लेवर आहे आणि त्यामुळे असा अत्यंत गुणकारी हा सुंठवडा आपला तयार झाला आहे.
सुंठीला पर्याय नाव विश्वभेषज किंवा विश्वा असं आहे. अत्यंत गुणकारी अशी सुंठ ह्या ऋतूत आपण आवर्जून सेवन करायला हवी, अर्थात प्रमाणातच. त्यामुळे सुंठवडा त्याच मापाने खायचा आहे. सुंठ पचनाला मदत करते आणि त्याचबरोबर ती स्निग्ध गुणाची आहे. आलं हे वृक्ष आहे आणि सुंठ हे स्निग्ध गुणाने काम करणार आहे. ते पचनानंतर मधुर रसाने काम करतं, त्यामुळे ते तेवढं बाधणार नाही. त्याचबरोबर आपण इतर जे पदार्थ त्यात घालतोय ते खूप महत्त्वाचे आहेत. खडी साखरेचा वापर आपण करतोय. ऊन वाढत जातं तेव्हा तृष्णा, तहान ह्या सगळ्या गोष्टी, बळ कमी व्हायला लागतं, अशा वेळेस मधुर रसाची थंडावा देणारी खडी साखर ही उपयोगी ठरते. त्याचबरोबर आपण धण्याचा वापर करणार आहोत. धणे हे लघवी वाटे क्षार वाहून न्यायला मदत करतात. मूत्रल आहेत म्हणजे योग्य प्रमाणात मूत्र प्रवृत्ती व्हायला मदत करतात, उष्णता कमी करायला मदत करतात. त्यामुळे धण्याचाही याच्यात आपण वापर करतो. त्याचबरोबर ओवा जो पाचक आहे, तो उष्ण आहे, त्यामुळे आपण कमी प्रमाणात त्याच्यात तो घातलेला आहे. पण ओवा पाचक आहे, या काळात वात वाढू नये किंवा आपल्याला पचनाच्या कुठल्याही तक्रारी होऊ नये यासाठी तोही उपयोगी ठरतो. सुकं खोबरं जे आपण नीट भाजून घेणार आहोत, स्निग्धता देणार आहे, योग्य प्रमाणात स्नेह गरजेचा आहे. आपण ते खूप जास्त प्रमाणात वापरत नाही आहोत, पण ते केसांसाठी, त्वचेसाठीही उत्तम आहे, सांध्यांसाठी उत्तम आहे. त्याचबरोबर आपण वेलदोडाही वापरतोय. वेलदोडा हा केवळ सुगंधी पुष्टिवर्धनम किंवा सुंदर वास येईल, चव लागेल म्हणून नाही, तर त्याचेही औषधी गुणधर्म आहेत. कफ वाढू नये, योग्य प्रमाणात मनालाही छान प्रसन्नता वाटावी यासाठी वेलदोडा नक्की वापरावा. तर अशा पद्धतीनं आपला सुंठवडा तयार आहे. हा सुंठवडा केवळ रामनवमी पुरता किंवा हनुमान जयंती पुरता नाही, तर या काळात साधारणतः एक दोन ते तीन आठवडे दररोज दुपारी जेवणानंतर अगदी प्रसादासारखा चिमूटभर जरी घेतलात तरी तुम्हाला पचनाच्या तक्रारी होणार नाहीत, विकृत कफ वाढणार नाही, ॲलर्जीजचा त्रास होणार नाही, योग्य ती स्निग्धता मिळेल, लघवी वाटे क्षार वाहून जातील, मनालाही प्रसन्नता मिळेल. तर त्यामुळे यंदा ह्या पद्धतीनं सुंठवडा नक्की तयार करा. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.